नमस्कार, V A J academy YouTube चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या लाडकी बहीण योजनेचे पैसे कधी मिळणार या संदर्भात माहिती पाहणार आहोत. कारण आता जानेवारी महिना निम्मा होऊन गेलेला आहे, तरीसुद्धा जानेवारी महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींना अजून मिळालेले नाहीत. डिसेंबर महिन्याचे पैसे त्यांना मिळालेले आहेत, म्हणजे जुलै महिन्यापासून ते डिसेंबर महिन्यापर्यंतचे पैसे सर्व लाडक्या बहिणींना मिळालेले आहेत. परंतु जानेवारी महिन्याचे पैसे कधी मिळणार याची वाट लाडक्या बहिणी उत्सुकतेने पाहत आहेत. आणि जानेवारी महिन्यामध्ये नेमके किती पैसे मिळणार, पंधराशे रुपये मिळणार की एकवीसशे रुपये मिळणार, ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ही जी काही माहिती आहे ना, ही स्वतः महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली माहिती आहे. तर या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. तर या ठिकाणी पहा आता की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता पंचवीस डिसेंबरला लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा करण्यात आला होता. त्याच्यानंतर आता जानेवारीचे पैसे सव्वीस जानेवारीपूर्वी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होतील. सव्वीस जानेवारीच्या पूर्वी म्हटले बरं का, म्हणजे सव्वीस जानेवारीला नाही, त्याच्या अगोदरच ते पैसे जमा होतील असं म्हटलेलं आहे. येत्या तीन ते चार दिवसांमध्ये, म्हणजे साधारणपणे वीस जानेवारीनंतर येत्या तीन ते चार दिवसांमध्ये लाभार्थी महिलांना लाभ मिळण्यास सुरुवात होईल. म्हणजे तीन ते चार दिवसानंतर पैसे मिळायला सुरुवात होईल. आता सर्व लाडक्या बहिणींना माहिती आहे की एकदम सर्व लाडक्या बहिणींना पैसे मिळत नाहीत, टप्प्याटप्प्याने पैसे मिळतात आणि स सर्व पैसे मिळायला चार पाच दिवस जातात सर्व महि सर्व लाडक्या बहिणींना. तर तीन ते चार दिवसामध्ये पैसे मिळायला सुरुवात होईल आणि सव्वीस जानेवारीच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पैसे मिळणार आहेत. पुढे पहा, ही योजना सुरूच राहणार असून दर महिन्याला हा लाभ लाभार्थी महिलांना मिळत राहील असं आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. दरम्यान एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार यावर देखील प्रतिक्रिया दिली आहे. आधीसुद्धा बऱ्याच वेळा स्पष्टीकरण दिले आहे. नवीन अर्थसंकल्प व त्यापुढील काळात हा विचार केला जाईल. या महिन्यात पंधराशे रुपयाचाच लाभ दिला जाईल, त्यासाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटींची तरतूद करण्यात आली आहे असे तटकरे यांनी म्हटले आहे. म्हणजे या महिन्यामध्ये एक हजार पाचशे रुपयेच मिळणार आहेत आणि त्यासाठी एकूण तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांची तरतूद महाराष्ट्र शासनाने केलेली आहे. तर जानेवारी महिन्याचा हप्ता तीन ते चार दिवसानंतर मिळायला सुरुवात होईल आणि सव्वीस जानेवारीच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे पैसे मिळणार आहेत आणि ते प्रत्येकी पंधराशे रुपये असेच मिळणार आहेत. आणि एकवीसशे रुपये कधी मिळणार तर अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर, म्हणजे साधारणतः एप्रिल महिन्यापासून किंवा त्यानंतर एकवीसशे रुपये मिळू शकतात, पण सध्या तरी पंधराशे रुपयेच मिळणार आहेत.
तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy YouTube channel subscribe करा. धन्यवाद.